गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि मुक्ताईनगर पोलिसांनी मुक्ताईनगर तालुक्यातील मानेगाव येथे धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. मनोज नामदेव घटे, वय चाळीस, याच्या शेतातील तीनशे एक्केचाळीस किलो पाचशे ग्रॅम गांजा व एक्केचाळीस झाडे असा एकूण तेवीस लाख बावीस हजार दोनशे रुपये असा मोठा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली असून या प्रकरणी N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. धाडीत एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Sunil Damodare, Rafiq Shaikh, Premchand Sapkale, Vinod Patil, Salim Tadvi, police Naik Shrikrishna Deshmukh, police constable Chhagan Tayde, Ratan Gite, Mayur Nikam, Ravindra Chaudhari, चालक भरत पाटील यांनी सहभाग घेतला. तसेच मुक्ताईनगर पोलिसांपैकी पोलीस निरीक्षक आशिष अडसूळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक Nilesh Gosavi, police head constable Chandrakant Bodade, police Naik Motilal Borse, police constable Chetan Mahajan, Ravindra Dhangar, Deepak Thackeray, Govind Pawar, Shravan Bhil, Jitendra Mahajan यांनी संयुक्तरित्या ही मोहीम यशस्वी केली आहे.